नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रांनो, आज आपण गप्पा मारणार आहेत ते चारुदत्त बुवा आफळे यांच्याशी. बुवांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. ओळख करून द्यायची काही आवश्यकता नाहीये, कारण हे नावच त्यांची स्वतःची ओळख आहे. बुवा, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
अं, प्रश्न खूप आहेत, फार प्रास्ताविकाच्या भानगडीत न पडता तुम्हाला मला काही विचारायचं आहे, काही शंकांचं निरसन करून घ्यायचं आहे. मोसम निवडणुकांचा आहे आणि या निवडणुकांच्या मोसममध्ये तुमची मुलाखत घेण्याचं काही कारण नाही खरं तर, कारण आता काय आपण आध्यात्मिक विषयावर बोलत नाहीये.
<laughs>
पण मी बघतोय मागच्या काही दिवसांपासून की अनेक संत मंडळी आपलं धर्मकार्य समजून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहेत. म्हणजे अगदी खुलेपणाने आव्हान करतायत, खुलेपणाने सांगतायत की मतदानाला गेलं पाहिजे, हिंदू हिताची रक्षा केली पाहिजे, हिंदू हिताची गोष्ट करणाऱ्या माणसांनाच मदत करा, हे जाहीरपणे सांगताना दिसत आहे. निवडणुकांच्या मध्ये आलेलं हे धर्माचं शिरकाण, धर्माची सुरुवात होणं, धर्म घुसणं, याला आपण काय म्हणता?
देर से आये दुरुस्त आहे. हे आधीच यायला हवं होतं, पण थोडा उशीर झाला यायला, पण ठीक आहे, उशिरा का होईना आपण या मुद्द्यावरती आलो हे चांगलंच आहे. कारण तत्वज्ञानाच्या दृष्टीनं सुद्धा म्हणाल, आध्यात्मिक तत्वज्ञानाच्या, पारमार्थिक तत्वज्ञानाच्या दृष्टीने सुद्धा म्हणाल तर महाविष्णूंचं विश्व हेच पहिलं रूप मान्य केलेलं आहे. विश्वम विष्णू वषटकारो. त्यामुळं आणि विश्व म्हणजे सुद्धा एक नुसती भूभागाचा विषय नाही आहे की कृण्वंतो विश्वम आर्यम या न्यायाप्रमाणे सज्जनांनी हे जे भगवंताचं रूप आहे ते सुंदर ठेवणं, सुरक्षित ठेवणं, सुजलाम सुफलाम ठेवणं हे एक मोठं ईश्वरी कर्तव्य आहे, ही एक मोठी ईश्वरी पूजा आहे. आणि याच्या आड जे येणारं असेल, पूजा करण्याच्या आधी देव्हारा तुम्हाला साफ करणं भाग आहे. या दृष्टीनं कायम सत्वगुणी सज्जनाच्या बाजूनी किंवा सत्वगुणाच्या मागे साधकाने गेलं पाहिजे. या बाकी शेंग येणार म्हणजे टरफल येणारच आहे, पण किमान शहाण्या माणसाने त्या टरफलाला बरोबर बाजूला ठेवून त्या दाण्याचा योग्य उपयोग करावा, हा जो विवेक आहे हा संतांनी कायम दिलेला आहे. म्हणजे खरं आता मी जे म्हटलं की थोडा उशीर झाला, पण संतांनी हा पहिल्यापासून म्हणजे अगदी मराठी संतांचा विचार जरी केला तरी ज्ञानदेव असेल, नामदेव महाराज असतील, नाथबाबा असतील, तुकोबा असतील, रामदास स्वामी असतील, की जे स्वच्छपणे दाखवत होते की धर्मस्थापनेचे नर ते ते ईश्वरीय अवतार पूर्वी झाले आहेत, आता सुद्धा आहेत आणि पुढे सुद्धा होणार आहेत. हे देणं ईश्वराचं आहे, तुम्ही फक्त त्याच्या मागे जाऊन उभं राहिलं पाहिजे. असं समर्थांच्या कालखंडापासून, तुकोबांच्या कालखंडापासूनच मोठं धर्मजागरण चालू होतं. मध्यंतरीच्या काळात काही काही कारण असेल, थोडंसं खंडित झालं असेल, पण धर्मपालनाबरोबर धर्मरक्षण आणि धर्मरक्षणासाठी धर्मरक्षकांचं रक्षण ह्या मुद्दा पहिल्यापासूनच संत साहित्याने मान्य केलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठेही आपण आपला मुद्दा सोडून दुसरीकडे कोणाकडे तरी जातो आहोत आणि आपण काहीतरी धर्मपालनाव्यतिरिक्त वेगळंच करतो आहोत असा विषय नाही आहे. अगदी भागवत ग्रंथामध्ये सुद्धा प्रल्हादानी भक्ती केली, नरसिंह प्रगट झाले, त्यांनी हिरण्यकश्यपू संपला. इथे प्रल्हादाची कथा संपत नाही. हिरण्यकश्यपूला संपवून पुढे तुम्ही काय करणार आहात? तर पुढे साठ वर्ष प्रल्हादाने हिरण्यकश्यपूचं राज्य सांभाळलं असं भागवत सांगतं. म्हणजे हे सगळे भक्तोत्तम, साठ वर्ष म्हणजे बारा लोकसभा जिंकला तो. <laughs> आणि होळीनं राजकारणात राहून राक्षस फक्त वाईट करतात, राक्षस फक्त वाईट करतात या प्रवचनापेक्षा भक्त काय चांगलं करू शकतात हे या सगळ्या भक्तांनी दाखवून दिले. आणि असा भागवत ग्रंथ सर्व संतांना, सर्व साधूजनांना भक्ती ग्रंथ म्हणून तर मान्य आहे. तर आपण जो म्हणलात हा राजकारणातला शिरकाव नाही, उलट शिरकाव करायला उशीरच झाला असं म्हणायची वेळ आहे.
लुडबुड वाटेल का?
नाही, याला लुडबुडू नाही म्हणता येणार. कारण कसं आहे, शेवटी महाभारत सांगतं तसं हत्तीच्या पायामध्ये जसे सगळे पाय येतात तसं राजधर्मामध्येच सर्व धर्मांचं रक्षण येतं. आणि धर्मपालनाबरोबर धर्मरक्षण हाही एक महत्त्वाचा मुद्दा नेहमी संतांनी घ्यायला हवा असं सर्व संतांचं म्हणणं आहे. मध्यंतरीच्या काळात काही थांबला असेल तर तो मुद्दा त्यांनी परत घेतला, हे चांगलं झालं. त्याला लुडबुड नाही म्हणता येणार. तर योग्य वेळेला त्यांनी, योग्य वेळेला म्हणण्यापेक्षा योग्य पद्धतीनं आता त्यांनी ह्या गोष्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्याला चांगलं यश मिळू शकेल.
त्या वेळेवर आपण थोडंसं अडखळतोय.
हम्म हम्म.
अडखळतोय म्हणजे ही योग्य वेळ आहे का किंवा उशीर झालाय का, हे सगळं असं आपण त्याला त्याला सोडून देऊ त्या चर्चेला तिथेच.
हो ना.
फक्त एकच प्रश्न आहे माझा, ही जी वेळ आहे ती आताची का निवडल्या गेली आहे?
याचं कारण एक अभ्यासक म्हणून मला हे असं वाटतं की नेहमी शत्रूची एक पॉलिसी असते. एखाद्या राष्ट्राला संपवायचं आहे तर राष्ट्रातल्या बहुतांशी लोकांना भ्रमित करणं, मुख्य संकट वेगळ्याच ठिकाणी ठेवायचं, दुसरंच एखादं भूत उभं करायचं, लोकांना त्या भूताकडे बघत बसायला लावायचं आणि आपण आपलं काम साधून घ्यायचं. तेव्हा दुर्दैवाने भारताचं अहित चिंतणाऱ्या अनेक लोकांनी जातीयवादाचं एक वेगळं भूत उभं केलंय आणि मग त्याच्यामध्ये टोले प्रतिटोले, यांनी ह्याला शिव्या घाला, त्यांनी त्याला, ते ऐकण्यामध्ये सगळ्या समाजाला गुंतवून ठेवायचं आणि मग अखिल हिंदू अहिताचं जे कार्य चाललंय त्याच्याकडे लोकांचं दुर्लक्ष करायचं.
हम्म.
असा जर त्या पद्धतीचा डाव होत असेल तर मग यावेळेला ही वेळ खरी महत्वाची संतांसाठी नक्कीच आहे की अरे जातीचा विचार करून राष्ट्रहिताची जर माती करायची असेल तर मग आपण का संत साहित्याचे एवढे प्रेमी आहोत, का अभ्यासक आहोत? ते योग्य संत साहित्य पुन्हा एकदा उजागर व्हावं, या लोकांना पुन्हा त्याची आठवण करून द्यावी की आपण या साहित्याचे अभ्यासक आहोत. भेटो कोणी एक नर धेड महार अथवा चांभार, त्याचे राखावे अंतर, त्याचं मन राखलं पाहिजे. प्रत्येकाचा सन्मान आपण राखला. सन्मान याचा अर्थ त्यांनी वाटेल ते मागावं आणि तुम्ही वाटेल ते हो म्हणावं असं नव्हे, तर सर्वांनी सर्वांचा सन्मान राखावा ही जर संत परंपरा असेल तर सर्वांनी एकमेकांचे अपमान करणं ह्याला काय तुम्ही राजकारण समजताय? सर्वांनी एकमेकांचं अहित चिंतणं किंवा बोलत राहणं याच्यामध्ये तुम्ही काय राष्ट्रकल्याण शोधता? तेव्हा जेव्हा हे जातीयवादाचं भूत शत्रूंनी निर्माण करून आमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, रक्तारक्तामध्ये, घराघरामध्ये, विद्यार्थ्या विद्यार्थ्यामध्ये, शिक्षका शिक्षकामध्ये, संस्था संस्थांमध्ये हे रुजवलं आणि आता त्या भूताटकीचे जे भयानक आवाज येऊ लागले, म्हणून संतांनी असं वाटतं की ही योग्य वेळ निवडली की जेव्हा भूतांचे आवाज जास्त होतात तेव्हा रामनामाचा आवाज वाढवणं आवश्यक आहे, कारण रामनामानेच ती भूतं <laughs> शांत होण्याची शक्यता आहे.
बरोबर. अजून एक गोष्ट जाणवली आहे, फार मस्त आहे, म्हणजे मला मला ती त्याकडे लक्ष वेधावं असं वाटतंच.
हा. हम्म.
रामगिरी महाराजांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी केलेल्या वक्तव्याची माफी मागणार नाही असं ठासून सांगितलं.
हो. हम्म. वा.
आतापर्यंत बघत होतो की ही सगळा संत समुदाय हा नेहमीच आपल्याला काय करायचंय बोलून अशी भूमिका घेत होता, पण आता बोललोय बोललोय तर बोललोय आणि माफी मागणार नाही हे धाडस सगळ्या संत मंडळींच्या मध्ये येत आहे.
हो. हम्म. वा.
या धाडसाकडे तुम्ही कसं बघता?
की भगवंताची असीम कृपा आहे की जी आम्ही श्रद्धा ठेवली होती की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, या धर्माचं अभ्युत्थान करण्यासाठी मी अवतार घेतो, तर गोपालकृष्ण कुठल्या मानवी देहरूपाने अवतार घ्यायला आवश्यक आहे असं वाटत नाही. या सगळ्यांच्या हृदयामध्ये हा विचार आणि हे जे धैर्य उभं राहिलंय हाही एक महाविष्णूंचा, गोपालकृष्णाचा नवीन अवतार आहे असं आज आम्हाला समजायला काहीच हरकत नाही की भगवंतांनी ज्या पद्धतीनं साधे गौळवाड्यातले गवळी हाताशी धरले आणि कंसासारख्या जरासंधासारख्या सत्तेला सुद्धा आव्हान देऊन त्याच्यावर विजय मिळवून दाखवला आणि स्वतःच्या मुद्द्यावरती कडवटपणे कट्टर राहून धर्माचा विजय करून दाखवला, ती कृष्ण शक्ती आज पुन्हा एकदा सर्व संत महंत प्रगट करतायत. तेव्हा ही एक ईश्वरी अवतार होतो आहे, प्रगट होतो आहे आणि परिणाम करतो आहे, हे लोकांपर्यंत पोचवणारी एक मला सूचना वाटते.
वा. राजतिलक की करो तयारी, आ रहे है भगवाधारी, अशी वाक्य आपण नेहमी ऐकली आणि त्या वाक्याचा परिणाम म्हणून राज्यात केंद्रात भगवाधाऱ्यांची सत्ता आली. आता एक प्रश्न असा विचारला जातो आहे आणि मला मलाही तो पडतोय, तसं निराकरण तुम्ही चांगलं करू शकाल. दोन्ही ठिकाणी भगवाधाऱ्यांची सत्ता असताना आता धर्माचा विचार करून मतदान करा असं सांगण्याची वेळ का येते आहे? किंवा या दोन्ही सरकारकडून असं भगवाधाऱ्यांचं काम झालेलं नाहीये का, की काही भीती वेगळीच आहे, त्याच्यासाठी हे जपलं पाहिजे, गुंजळ धरणं चाललंय, काय चाललंय?
दोन प्रकारांनी मला विचार करावा असं वाटतो की दुर्दैवाने अशा राष्ट्रहितात्मक लोकांच्या सत्ता येऊन सुद्धा राष्ट्रघाताच्या शिक्षण संस्थांवर आपण लक्ष ठेवलं नाही. ही आपली चूक झालेली मान्यच करावी लागेल. आणि त्यामुळे एक प्रचंड मोठा वर्ग हिंदू घरात जन्माला आलो नाही तो हिंदू नाही आहे आणि तो हिंदू हिताचं चिंतन करणाराही नाही आहे. त्यामुळे तो एक प्रचंड वर्ग आजही आहे. म्हणजे अगदी माझ्या मुलाच्या कॉलेजच्या मुलांच्याबद्दल बोलताना, त्यांच्याशी बोलताना सुद्धा असं प्रकर्षाने जाणवतं की आपण राम मंदिराचं पाचशे वर्षाचा संघर्ष या सगळ्या गोष्टी कितीही बोलायला गेलो तर ती कॉलेजातली मुलं पटकन बोलतात, तुम्ही ते रामाचं वगैरे काय सांगू नका, आपले ते सीतेला टाकणारा राम मला काही मान्य नाही. म्हणजे त्यांना बेसिकली मुळात ज्या नंतरच्या उत्तरकांडामध्ये आलेल्या घटना आहेत त्याच प्रमाण मानून आणि त्यातल्या मागच्या कुठल्याही तत्वज्ञानाला हात न लावता एकच मुद्द्यावरती रामाला फोकस करायचा आणि त्याच्यातल्या सीतेला त्यांनी शुद्ध ठेवली म्हणून रावणाला मोठा मानून रावण सेना देशात उभ्या करायच्या. हा जो उपद्व्याप चालू होता याच्याकडे सत्तेचं आणि संतांचं दोघांचंही काही प्रमाणात दुर्लक्ष झालं आणि या दुर्लक्षाच्या खोकल्याचा आज कॅन्सर होतोय. त्यामुळे पुन्हा एकदा भगव्याकडे बघून तरी किमान आहे तो भगवा टिकवण्यासाठी मतदान करा हे सांगायची वेळ आली. आणि दुसरंही कारण असं वाटतं की बाकीच्यांच्याबद्दल जे उघड अजून भूमिका घेतली जात नाही, थोडंसं अजून मनधरणी दुसऱ्यांची करावी लागते. याचं कारण असंही असेल की शेवटी खरंच सत्तेत आल्याशिवाय जे क्रांतिकारी बदल व्हायला हवेत ते करता येणार नाहीत आणि त्यामुळे काही गोष्टी थोड्या थांबून एक फूट माघार घेऊन जर बाण आणखीन पुढे जात असेल तर आत्ता होऊ दे मनधरणी करायला लागली त्याची, उद्या मनधरणीची वेळच येणार नाही. इथपर्यंत धर्मसत्तेला उत्तम तऱ्हेनं सबळ होण्यासाठी काही वेळ द्यावा लागेल आणि त्यासाठी मग कुस्तीगिरांनी थोडंसं खाली वाकलं आहे याकडे थोडा कानाडोळा करावा लागेल असं वाटतं.
आता अजून एक, राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त बुवा आपळे, ज्यांच्या वाणीच्या माधुर्याने प्रभावाने लोक प्रभावित होतातच, त्या सगळ्या लोकांसाठी राष्ट्रीय कीर्तनकारांचा काय संदेश असणार आहे? म्हणजे अगदी स्पष्टपणे काय असणार आहे?
अगदी. अर्थात एक गोष्ट अजून स्वच्छ करतो, स्पष्ट करतो की राष्ट्रीय कीर्तनकार या शब्दाचा अर्थ राष्ट्रीय कीर्तीचे कीर्तनकार असा नाही आहे, तर तंत्रदृष्ट्या राष्ट्र सुरक्षेच्या दृष्टीनं चिंतन ज्या कीर्तनात अधिक मांडलं जातं.
वा वा हा.
हो, नाही तर तुम्ही अमेरिकेत गेला मग आंतरराष्ट्रीय कीर्तनकार म्हणणार का यांना? तर तसं नाही आहे. म्हणजे इतर कीर्तनकारही राष्ट्रीय नाहीत असंही नाही आहे, पण ते परमार्थाचा, अध्यात्माचा किंवा आत्मउद्धाराचा विषय अधिक चर्चेत घेतात. इथे राष्ट्र सुरक्षेचा विषय थोडा अधिक चर्चेमध्ये घेतला जातो, म्हणून राष्ट्रीय कीर्तनकार तो मुद्दा. तर राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून दोन्ही ठिकाणी मला थोडंसं सांगणं आवश्यक आहे. एक मतदान हा तर विषय खूप महत्त्वाचा आहेच की प्रत्येक कीर्तनकारानेच नव्हे तर प्रत्येक शिक्षकाने, प्रत्येक पालकाने <coughs> सगळ्या पक्षांचे प्रमुख पक्षनेते आज काय काय बोलतायत ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचवावं. आणि ह्यातलं तुला काय हवं आहे, विकासाच्या मुद्द्याचा विषय नाही चाललेला. वक्फ बोर्डाबद्दल कोणत्या पक्षनेत्याने कोणती भूमिका घेतली आहे, ख्रिश्चन एन जी ओबद्दल कोणत्या भूमिका कोणत्या लोकांनी कोणत्या भूमिका घेतल्या, धर्मांतराबद्दल कोण कुठल्या भूमिका घेतात, आतंकवाद्यांच्या खटल्यांबद्दल कोण कुठल्या भूमिका घेत आहे, हे पहा. ही माणसं ही सगळी अशी आहेत, यांच्या भाषा या आहेत, हे याला तुला मारायची भाषा आहे, याला तुला तोडायची भाषा आहे, याला तुला हाकलायची भाषा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी हेतुतः एकत्र आणून ते त्या मुलांना ऐकवून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवून त्यांना खऱ्या अर्थाने विवेकी, तुला याच्याही सगळं ऐकून विरोधी मतदान करायचं असेल तर कोणी नाही म्हणू शकत नाही, संविधानाने तुला तो अधिकार दिलाय, पण आत्महत्या सुद्धा विचार करून कर की मला ठरलं होतं, माझं वाटोळं मला घ्यायचंय करून, म्हणून मी करणार आहे आत्महत्या, तू स्वतंत्र आहेस. पण अरे बापरे, हे मला माहीतच नव्हतं, आमच्याकडचा तर कार्यकर्ता असा होता, इथं आलेला उमेदवार तर हा होता, राष्ट्रीय नेता असं बोलला होता. लोकांना अंधारात ठेवून काही नको, मग किमान त्यांना तो स्वच्छ उजेड लोकांनी दाखवावा. सगळं काम कीर्तनकारांवर सोडू नका, शिक्षकांनी सुद्धा किंवा समाजातल्या चांगल्या साहित्यिकांनी सुद्धा हे काम करा, अशी मी थोडीशी विनंती करेन. आणि दुसरी विनंती अशी करेन की संतांनी मात्र हे थोडं काम घ्यावं की अशा तऱ्हेनं एवढ्या उत्तम तऱ्हेनं जनजागरण झाल्याचा लाभ घेऊन सत्तेवर येणारे जर पुन्हा हिंदुत्वाच्या हिताला तेवढी मान्यता देणार नसतील किंवा तेवढं झुकतं माप करणार नसतील किंवा हिंदूच्या अहिताबद्दलचा जो चिंतन चालू आहे त्या शिक्षण संस्थांवरती किंवा त्या आतंकवादी कारवायांवर जर योग्य कारवाई होणार नसेल तर या संतांचे शाप तुमच्या कुळाचा नाश करतील इतके भयानक असतात. हेही संतांनी सांगावं की ज्या योगे आता येऊ यांच्या जीवावर राज्यावर, उद्या बघू काय करत, असा विचार करून सुद्धा काही माणसं जर चिकटली असतील तर फक्त पैशाचा नाश नव्हे, कुळाचा नाश होतो. कोणासाठी मिळवणार आहात? अख्ख्या जीवनाचा नाश करू शकतात. असे सज्जनांचे तळतळाट कोणी घेऊ नयेत याचा संतांनीही सर्वांना जाण करून जाणीव करून द्यावी की इतकं सोपं समजू नका. आणि तिसरं शेवटचं मी सांगेन ते यथाशक्ती प्रत्येक हिंदू मनुष्याने आपापलं धर्मपालन, परंपरेचं पालन, आपल्या उत्सवांचं पालन, की रामाबद्दल तुम्ही काही न्यायाधीश नाही, कृष्णाचे तुम्ही न्यायाधीश नाही, एक किमान श्रद्धा अशी ठेवा की ज्या अर्थी तुकोबा सुद्धा रामरायाचं कौतुक करतायत, सुरदासांच्या सारखे किंवा नामदेवरायांच्या सारखे सुद्धा गोपालकृष्णाचं गुणगान गातायत, तेव्हा तुकोबांच्या इतकी किंवा नामदेवांच्या पेक्षा आमची अक्कल जास्त झाली आहे एवढं तर समजू नका. काही गोष्टी त्या कृष्णाच्या मला समजल्या नसतील, काही गोष्टी रामाच्या मला समजल्या नसतील, तर मला समजल्या नाहीत हे मान्य आहे, पण याचा अर्थ नामदेवाने ज्याचं कौतुक केलं त्या कृष्णाची निंदा करायचा परवाना मला मिळालाय संविधानाने, एवढं तरी गाढवपणा होऊ नये. काही नसेल बोलायचं तर बोलू नका, पण वाईट बोलण्याचा तुम्हाला कोणाला अधिकार नाही, किंवा तुम्ही वाईट बोलण्याने नामदेवांचा अपमान होतो आणि तुकोबांचा अपमान होतो एवढी तरी जाणीव आपण प्रत्येक विद्यार्थ्याच्या हृदयात ठेवावी. आणि शेवटचं असं आहे की निवडणुकांच्या या मतदानाने ठीक आहे, जो चमत्कार होईल तो होईलच, पण यांनी महायुद्ध टळत नाही. या देशामध्ये नव्हे तर या विश्वामध्ये दोन खूप मोठे पंथ असे आहेत की ज्या दोनही पंथांचं तत्वज्ञान एकच आहे, इतर विश्वाला संपवा आणि स्वतः फक्त जगा. या दोघांच्या प्रचंड मोठ्या टकरीमध्ये आपण सगळ्या विश्वामध्ये फक्त पंधरा टक्के असलेले हिंदू जे विश्वहिताची चिंता करतात यांनी टिकायचं आहे कसं, संघर्षाला उभं राहायचं आहे कसं, आणि जिंकायचंय का नाही माहीत नाही, पण किमान कर्तव्य पालन करत आदर्शवत हौतात्म्य घ्यायचं आहे कसं, याच्याबद्दल थोडं गंभीर चिंतन व्हावं. आणि पुढची पिढी नुसती पालन करणारी नाही तर धर्मरक्षकही व्हावी, धर्मरक्षकांचं रक्षण करणारी व्हावी. मी नेहमीच कीर्तनात हे सांगत असतो, तुम्ही शत्रूला मारता येईल का नाही माझा हा प्रश्न नाही आहे, तुमच्या पालकांचं तुम्हाला रक्षण करता येईल का नाही एवढे तरी तुम्ही समर्थ आहात का, एवढे तरी तुम्ही सबळ आहात का, एवढ्याच चिंतन करून जरी हिंदू समाजाने यथाशक्ती परंपरांचं पालन, यथाशक्ती देवदेवतांचं पूजन, यथाशक्ती सर्व संतांच्या बद्दलची कृतज्ञता आणि यथाशक्ती रक्षणासाठीची सबळ होण्याची प्रचंड तयारी एवढी जरी दाखवली तरी पुन्हा एकदा बलसागर भारत हो हो, हिंदुस्थानला हिंदुस्थान म्हणून टिकवण्याचं हे महत् कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून निश्चितपणे यशस्वी होईल.
आपण म्हणतो असं हो बुवा, आपल्या सगळ्या पुराणातल्या स्कंद पुराणामधल्या रेवाखंडामध्ये एक सत्यनारायणाची कथा आहे आणि या सत्यनारायणाच्या कथेमध्ये तीनच गोष्टी सांगितल्या. एक सत्य, एक सातत्य म्हणजे सचोटी, आणि तिसरं प्रसाद घ्या, फळाची वाट बघा, प्रसाद न घेता जाऊ नका.
हो, प्रसाद.
हा प्रसाद जो आहे ना, म्हणजे एक तर काम सातत्यानं करत राहिली संत मंडळी, सचोटीनं करत राहिली संत मंडळी, आता प्रसाद द्यायच्या वेळेपर्यंत ही आपली कथा आली आहे. आणि हा प्रसाद सोडून आपण जर गेलो तर आपली नौका बुडणार आहे, लक्षात ठेवा. ही नौका बुडू नये यासाठी प्रसाद घेणाऱ्यांनीही प्रसाद घ्यावा आणि देणाऱ्यांनीही प्रसाद द्यावा. आणि हा प्रसाद कोणता आहे माहित आहे? ये दाग अच्छे है. मतदानाचा डाग आपल्या बोटावर लागणं हाच मोठा प्रसाद आहे. म्हणून my dear शिल्लक राहिलेल्या हिंदूंनो, बुवा पंधरा टक्के म्हणाले त्याच्यापेक्षाही कमी असलेल्या हिंदूंनो, आता शिल्लक राहायचं असेल तर हा मतदानाचा प्रसाद द्या, घ्या, एवढंच. नमस्कार, धन्यवाद बुवा.
नमस्कार.
खूप आभार.